राज आणि उद्धव एकत्र आले, सगळे ठाकरे कुटुंबीय एकमेकांशी बोलले, हसले, फोटो काढले, हे सगळं झालंच. मात्र मुद्द्याची बात ही की पुढे काय घडणार आहे. राज उद्धव एकत्र आल्यानंतर पुढचा अतिशय स्वाभाविक आणि थेट प्रश्न म्हणजे दोघे एकत्र महापालिका निवडणूक लढवणार आहेत का? या मेळाव्यातून या प्रश्नाचं उत्तर मिळणं अपेक्षित होतं. या प्रश्नाच्या उत्तरादाखल उद्धव ठाकरेंनी पाच संकेत दिले. मात्र राज ठाकरेंनी काय केलं? दोघे एकत्र महापालिका निवडणूक लढवणार का? पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट.
एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी, की आज आमच्या भाषणांपेक्षा आमचं एकत्र दिसणं हे महत्वाचं आहे. आता आम्ही दोघं मिळून तुम्हाला फेकून देणार आहोत. हा प्रीमियर प्रीमियर असेल, पण आजपासून सुरुवात झालेली.
ही मराठीसाठीची एकजूट ही कायम राहावी.
दोघे एकत्र आले, भेटले, एकमेकांबद्दल बोलले, पण दोघे कायमचे एकत्र येणार का? मनसे आणि ठाकरेंची शिवसेना एक होणार का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज आणि उद्धव महापालिका निवडणूक एकत्र लढवणार का? तमाम महाराष्ट्र राज आणि उद्धव ठाकरेंच्या ऐतिहासिक भेटीचा साक्षीदार झाला. दोन भाऊ मराठीच्या मुद्द्यावर त्यांचे मतभेद, पक्षभेद विसरून एकत्र आले. ठाकरे प्रेमींसाठी हा आनंदाचा क्षण होता. मात्र दोन भाऊ यापुढेही एकत्र राहणार का, महापालिका निवडणूक एकत्र लढवणार का, याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. एका वाक्यात याचं उत्तर द्यायचं झालं तर दोघांच्या युतीबद्दल उद्धव ठाकरे आग्रही दिसले, पण राज ठाकरे यांची सावध भूमिका होती. दोघांच्या एकत्र येण्यासंदर्भात उद्धव ठाकरेंनी पाच वक्तव्य केली आहेत.
आणि जमलेल्या माझ्या तमाम मराठी हिंदू बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, अप्रतिम मांडणी राजनी केलेली आहे. माझ्या भाषणाची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.
आमचं एकत्र दिसणं महत्वाचं एवढं बोलून उद्धव ठाकरे थांबले नाही, तर त्यांचं पुढचं वक्तव्य होतं, एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी.
आज आमच्या भाषणांपेक्षा आमचं एकत्र दिसणं हे महत्त्वाचं आहे. सर्वप्रथम मी इकडे समोर सगळेजण बसलेत, ज्यांनी ज्यांनी मराठी भाषेसाठी पक्षभेद विसरून एक मराठी माणसाची वज्रमूठ दाखवली त्या सगळ्यांना धन्यवाद देतोय.
उद्धव ठाकरेंनी विरोधकांचा समाचार घेतला. त्यावेळी आम्ही दोघे मिळून तुम्हाला फेकून देऊ असं वक्तव्यही त्यांनी केलं.
आज मला कल्पना आहे की अनेक बुवा महाराज हे बिझी आहेत. कोण लिंब कापतंय, कोण टाचण्या मारतंय, कोण गावी जाऊन अंगारे धुपारे करत असेल, रेडे कापत असतील.
त्या सगळ्यांना सांगतो, या सगळ्या भोंदूपणाविरुद्ध माझ्या आजोबांनी लढा दिला होता आणि त्यांचे आम्ही वारसदार म्हणून तुमच्यासमोर उभे ठाकलेलो आहोत.
उद्धव ठाकरेंनी भाषणाच्या शेवटीही आमचा हा प्रीमियर वारंवार होईल असं सांगितलं.
की एकजूट केवळ आमचा कार्यक्रम. मी राजला परवा फोन केला, अरे जसं काय आपल्या पिक्चरचा प्रीमियर होता असं सगळेजण विचारतात आज कसं येऊ. हा प्रीमियर प्रीमियर असेल पण आजपासून सुरुवात झालेली आहे.
महापालिका निवडणुकीबद्दल बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले, आमचा म महापालिकेचा आहेच, पण म महाराष्ट्राचाही आहे.
म्हणजे आम्ही एकत्र येणार, आल्यानंतर निवडणुकीपर्यंत एकत्र राहतील का? सत्ता प्राप्ती. काही जण म्हणतात की यांचा म मराठीचा नाही, म महापालिकेचा आहे. अरे नुसता महापालिकेचा नाही, तर आमच्या महाराष्ट्राचा आहे. आम्ही महाराष्ट्रात सुद्धा काबीज करू.
उद्धव ठाकरेंनी एकत्र येण्याबद्दल आणि एकत्र राहण्याबद्दल ही पाच वक्तव्य केली. मात्र राज ठाकरेंनी संपूर्ण कार्यक्रमात एकत्र राहण्याबद्दल कुठलंही भाष्य केलं नाही. फक्त मराठीची ही एकजूट कायम राहावी आणि बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण व्हावं असं राज ठाकरे म्हणाले.
याच्या पुढे देखील तुम्ही सर्वांनी सावध असणं पण गरजेचं आहे आणि सतर्क असणं पण तेवढंच गरजेचं आहे. पुढे पुढे काय काय गोष्टी घडतील, काय काय गोष्टी होतील कल्पना नाही, परंतु मला असं वाटतं की ही मराठीसाठीची एकजूट ही कायम राहावी.
आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंचं व्यासपीठावर जाहीर कौतुक केलं. मात्र राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंबद्दल फारसं बोलणं टाळलं.
सन्माननीय उद्धव ठाकरे आणि माझ्या जमलेल्या सर्व तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
राज आणि माझी भेट व्यासपीठावरती झाली. आता पंचायत अशी आहे की त्यांनी मला सन्माननीय उद्धव ठाकरे असं बोललेलं आहे. ठीक आहे, आणि साहजिकच आहे की त्याचंही कर्तृत्व आपण सर्वांनी पाहिलेलं आहे.
म्हणून माझ्या भाषणाची सुरुवात करताना सन्माननीय राज ठाकरे आणि जमलेल्या माझ्या तमाम मराठी हिंदू बांधवानो, भगिनींनो आणि मातानो.
दोघे भाऊ वीस वर्षांनी आज एकत्र आले, पण दोघेही महापालिका निवडणूक एकत्र लढवणार का आणि दोघेही कायमचे एकत्र राहणार का याची ठोस उत्तरं मिळाली नाहीये. उद्धव ठाकरे युतीच्या बाबतीत आग्रही दिसले. राज ठाकरे यांनी युतीचा विषय काढल्यापासून उद्धव ठाकरे या युतीसाठी आग्रही होते. प्रत्येक कार्यक्रमात, प्रत्येक पत्रकार परिषदेत उद्धव या युतीसाठी सकारात्मक असल्याचं सांगत होते. मात्र राज यांच्या मनात नेमकं काय याचं उत्तर राज ठाकरे यांनी याआधी उघड केलं नाही. मेळाव्यात मौका असतानाही राज ठाकरेंनी युतीबद्दल चौका मारण्याचं टाळलंय. दोन हजार सतरा मध्ये राज ठाकरेंकडनं उद्धव ठाकरेंना युतीचा प्रस्ताव गेला होता, मात्र त्यावर उद्धव ठाकरेंकडनं कुठलाही प्रतिसाद आला नाही. त्यामुळे राज ठाकरे निर्णय घेताना घाई करत नाहीयेत की राज ठाकरेंच्या मनात दुसरंच काहीतरी आहे हे अजूनही गुलदस्त्यात आहे. अर्थात युती करायची म्हणजे जागा वाटप, कुठे कुणाची ताकद जास्त, या सगळ्यावर सखोल चर्चा झाल्यावरच निर्णय होतो. मात्र युतीबद्दल उद्धव सकारात्मक पण राज सावध असंच आजचं चित्र होतं.
नाही, एक निश्चित आहे की आजच्या भाषणांमधून भविष्यात राजकीयदृष्ट्या एकत्र यायचं की नाही याचे संकेत या दोन्ही नेत्यांकडून दिले जातील अशी अपेक्षा होती. उद्धव ठाकरेंनी ते दिले. आम्ही एकत्र आलोय, ते एकत्र राहण्यासाठी एकत्र आलोय असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलं. परंतु राज ठाकरे यांनी मात्र या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली नाही. ते थोडेसे सावध दिसत आहेत. कदाचित त्यांचे जे मागचे अनुभव आहेत त्याच्यामुळे लगेच होकार देऊन, म्हणजे आधी एकत्र यायचं ठरवून मग जागा वाटप करायचं की जागा वाटपाचा तोडगा निघाल्यानंतरच एकत्र यायचं ठरवायचं, असा हा रणनीतीचा भाग असू शकतो. त्यामुळे असे स्पष्ट यु महापालिकेला युती होईलच असे स्पष्ट संकेत जरी दिले नसले तरी त्या दिशेने एक पाऊल पुढे पडलेलं एवढं मात्र निश्चित आहे.
राज आणि उद्धव ठाकरेंचा एकत्र मेळावा महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलणारा असेल असं भाकीत संजय राऊतांनी केलेलं. या मेळाव्यात मराठी, महाराष्ट्र, मुंबईबद्दल तडजोड करणार नाही हे दोन्ही भावांनी ठासून सांगितलं. ठाकरे कुटुंबातले आनंदी क्षणही पाहायला मिळाले. कदाचित आजच्या मेळाव्यातनं लिटमस टेस्ट घ्यायची दोघा भावांनी ठरवलं असेल, त्यातनं कार्यकर्त्यांना बळ मिळालं असेल. पण दोघे कायमचे एकत्र येणार का आणि महापालिका निवडणूक लढवणार का या दोन मुख्य प्रश्नांची उत्तरं मिळालेली नाहीयेत. पण यापैकी एका प्रश्नाचं उत्तर जरी मिळालं असतं तरी महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलली असती. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.